भिलेवाडा पेट्रोलपंपजवळ चालकाचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने दुचाकी रोडवर आदळली. यात दोघे जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भिलेवाडा पेट्रोलपंपजवळ दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी तीन वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान जागेश्वर नथुजी हरसे वय बासष्ट वर्षे राहणार गोपेवाडा आणि हरिभाऊ बाबूराव मस्के वय बासष्ट वर्षे राहणार बेला हे आपल्या स्वतःच्या ॲक्टिवा क्रमांक एम एच छत्तीस ए ई शहाऐंशी एकोणपन्नास या दुचाकीने लाखनीवरून शहापूरला जात असता भिलेवाडा पेट्रोल पंपजवळ अचानक त्यांच्या दुचाकीचा नियंत्रण सुटल्याने दुचाकी स्लिप होऊन पडले. यात नागेश्वर यांच्या डोक्याला आणि हरिभाऊ यांच्या हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रत्नागिरी नाणीजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.